नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक चोवीस फेब्रुवारी आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. झालेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आवक एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उदगीर बाजार समिती दोन हजार क्विंटलची आवक, कमीत कमी दर दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे ऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती कारंजा, आवक आहे दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती परळी वैजनाथ, आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे एक रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मोर्शी अमरावती, आवक आहे एक हजार तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देवणी, आवक आहे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पंचावन्न रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे सत्तर रुपये. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर, आवक आहे सहाशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे दहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुरुम तूर गज्जर, आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर सोलापूर तूर लाल, आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पाच रुपये. त्यानंतर लातूर तूर लाल, आवक दोन हजार चारशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे दहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर जालना तूर लाल, आवक एकशे सत्त्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा नऊ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये. त्यानंतर अकोला पाच हजार क्विंटलची आवक, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, आवक आहे दहा हजार आठशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये. त्यानंतर धुळे तूर लाल, आवक आहे बारा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे आठ हजार सहाशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर जळगाव आवक आहे सतरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर. त्यानंतर पुढील बाजार समिती यवतमाळ, आवक आहे सहाशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर निघाला आहे नऊ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे सत्त्याऐंशी रुपये. त्यानंतर परभणी तूर लाल आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये. त्यानंतर मालेगाव तूर लाल आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये. त्यानंतर चोपडा दो दोनशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली, आवक आहे पाचशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे सोळा रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे नऊ हजार तीनशे आठ रुपये. त्यानंतर नागपूर तूरलाल आवक तीन हजार तीनशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार अठ्ठेचाळीस रुपये. त्यानंतर वाशिम अनसिंग तूर लाल आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती चाळीसगाव तूर लाल आवक पासष्ट क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे साठ रुपये. त्यानंतर पाचोरा तूर लाल आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे बावीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका तूर लाल आवक त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती जिंतूर तूरलाल आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर जिल्हा अकोला आवक आहे बाराशे क्विंटल, कमीत कमी दर या ठिकाणी नऊ हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये. त्यानंतर मलकापूर तूर लाल आवक तीन हजार नव्वद क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे पा पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर वणी तूर लाल आवक आहे एकशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये. त्यानंतर कोपरगाव तूर लाल आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ आठ हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये. त्यानंतर रावेर तूर लाल आवक आहे पाच क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर नऊ हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये. त्यानंतर अंबाडवाडी गोदरी तूर लाल आवक एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे. त्यानंतर बाजार समिती परतूर तूर लाल आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चांदूर बाजार जिल्हा अमरावती आवक नऊशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर मेकर तूरलाल आवक आहे अकराशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे आणि सर्व जास्तीचा दर नऊ हजार आठशे पंचवीस. त्यानंतर पारोळा आवक आहे तीन क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे तेरा रुपये. त्यानंतर नांदगाव तूरलाल आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर औसा तूरलाल आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार छप्पन रुपये. त्यानंतर औराद शहाजनी तूरलाल आवक आहे एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार एकशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुखेड तूरलाल आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पूर्णा तूरलाल आवक आहे वीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये. त्यानंतर उमरखेड डांगी तूरलाल आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे. त्यानंतर पुढील बाजार समिती भंडारा आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ आठ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आष्टी कारंजा आवक एकशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुलगाव वर्धा जिल्हा आवक दोनशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार एक रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सिंदी सेलू तूरलाल आवक तीनशे सदतीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर दुधनी तूरलाल आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर आवक आहे दोनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर वर्धा तूर लोकल आवक एकशे तेरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे पाच आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये. त्यानंतर काटोल आवक आहे दोनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना तूर पांढरी आवक साडेआठशे क्विंटल, कमीत कमी दर आ सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी आवक त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे सत्तर रुपये आणि सर जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर माजलगाव तूर पांढरी आवक एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पाचोरा आवक आहे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे एकाहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेगाव गोदेगाव तूर पांढरी आवक पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तूर बाजारभाव दहा ते अकरा हजाराच्या दरम्यान आहे आणि आगामी काळात तुरीचे बाजारभाव आणखी वाढण्याचीही शक्यता आहे. तर भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.
Audio Jungle. Audio Jungle.